नमस्कार दिव्यांग बांधवांनो, रिक्षा कमाल अनुदान 3,75,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. लवकर ऑनलाईन अर्ज करा. वेबसाईटवर तुम्हाला दाखवलेलं आहे, तिथे तुम्ही या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे असं इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्ही संपूर्ण माहिती इथे वाचू शकता. इथे तुम्हाला खालीलप्रमाणे रेड याचे स्क्रॉल येताना एक लाईन दिसत आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे की अर्ज भरण्याची लास्ट डेट काय आहे व मागे जे अर्ज भरलेले होते दिव्यांग बांधवांनी, त्यांनी नवीन अर्ज करू नये, अशा नवनवीन माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, खालील प्रमाणे इथे नोंदणी करा असा ऑप्शन आहे. नोंदणी करावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळी माहिती पहिले तुम्ही खालीलप्रमाणे वाचून घ्या. त्यानंतर इथे बघू शकता असे 6 स्टेप्समध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. त्यानंतर फॉर्म ओपन होईल, त्यानंतर व्यवस्थित बघून ते भरून घ्या व नोंदणीसाठी एकही रुपया लागत नाही, शून्य आहे. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनल लाईक करा.